आहोंनी सांगितलं मला की झाडाखाली सशाचं छोटंसं पिल्लू बसलंय, पण ते खूप वेळ झालं हलत नाही, त्याला काही झालं तर नसावं म्हणून आम्ही सगळे बघायला आलो होतो. आणि इथं बघा, हे बघा किती शांत बसले, म्हणजे असा आमचा आवाज आहे वगैरे तरी ते हलायला तयार नव्हतं. म्हटलं उचलून घेतलं हातात धाडस करून बघूया तर म्हटलं काय झालंय का तर वगैरे म्हणून.
डोक्यात हात फिरव. हां.
बस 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 बस.
अचानक उचलून घेतल्यामुळे ते घाबरलं होतं, खूपच छोटं होतं ना.
कसं रडते.
मग त्या डोक्यावरून हात फिरवला की ते शांत झालं. त्याला बघितलं कुठे काही इजा वगैरे झालेली नव्हती, तर म्हटलं आहो म्हणाले त्याला आहे त्या जागेवरती त्याच्या ठेवा.
ठेवू का तिथं? तिथं ठेवू का पळून जाईल?
हम्म. नाही नाही, तिथेच ठेव हळूच. ते बरोबर ते आहे, ठेव.
मला वाटत होतं पिल्लाला बघून घरी घेऊन जावं, पण आहो म्हणाले त्याची मम्मा रोज संध्याकाळी इकडे येते म्हणून मग त्याला परत आहे त्या जागेवरती आणून व्यवस्थित ठेवला आम्ही.
नको, राहू दे, राहू दे, राहू दे, तो घाबरते.
आणि परत तो त्याच्या मम्मासोबत गेला सुद्धा. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. भेटू परत, बाय.